आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज देशभरात हिंदी दिवस साजरा केला जात आहे. 1949मध्ये याच दिवशी संविधान सभेनं देवनागरी लिपीत लिहिलेल्या हिंदीला देशाची अधिकृत भाषा म्हणून स्वीकारलं होतं. यानिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज गुजरातमधील गांधीनगर इथल्या महात्मा मंदिरात पाचव्या अखिल भारतीय राजभाषा संमेलनाचं उद्घाटन करतील. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल देखील याप्रसंगी उपस्थित राहतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही सर्व नागरिकांना हिंदी दिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्राच्या राज्यपालपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आलेले गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत आज सकाळी अहमदाबादहून तेजस एक्सप्रेसनं मुंबईला रवाना झाले. ते उद्या सकाळी 11 वाजता राजभवन मुंबई इथल्या दरबार हॉलमध्ये राज्यपालपदाची शपथ घेतील. राज्यातील अनुसूचित जातींच्या आरक्षणात उपवर्गीकरणाचा प्रारूप आराखडा तयार करण्यासाठी नेमलेल्या एक सदस्यीय समितीच्या कालावधीला 14 मार्च 2026 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी ही माहिती दिली. पाटणा उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अनंत मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली गठीत केलेल्या या समितीचा कालावधी आज संपुष्टात येणार होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वदेशीला प्रोत्साहन देण्याच्या आवाहनाला प्रतिसाद देण्याच्या हेतूनं देशभरातील व्यापारी संघटना, त्यांचे अध्यक्ष आणि महामंत्री यांचं 2 दिवसीय व्यापारी जुटान उद्यापासून नागपुरात आयोजित करण्यात येत आहे. उद्या सकाळी 10 वाजता अग्रसेन भवन रविनगर इथं या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. या जुटांमध्ये देशभरात स्वदेशीला कशाप्रकारे प्रोत्साहन देण्यात येईल या संदर्भात धोरण तयार करण्यात येणार आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर प्रथमच अशा प्रकारच्या उपक्रमाचं आयोजन करण्यात येत असल्याची माहिती आयोजकांनी दिली. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज कामठी विधानसभा क्षेत्रातील महादुला आणि बहादुरा भागात कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्याला राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज रात्री 8 वाजता भारत आणि पाकिस्तान दरम्यान आंतरराष्ट्रीय T20 cricket सामना होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.